नमस्कार सर्व पशुपालक मित्रांना, तर आपलं दुसऱ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नक्कीच मागच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट दिला, त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आणि जास्तीत जास्त सपोर्ट अजूनही जे लाईक शेअर सबस्क्राईब करत नाही त्यांच्यासाठी नक्कीच प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला सपोर्ट द्या. चा नक्कीच मागचा व्हिडिओ मस्त म्हणजे चाललेला आहे चांगला. न यापेक्षाही अजून व्हिडिओला सपोर्ट भेटला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन भेटेल आणि एक हार्डवर्क करण्यासाठीचं डेडिकेशन मिळेल. तर नक्कीच फक्त लाईक श शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. फक्त एक बटनच दाबायचं आहे आपल्याला, तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मागचा व्हिडिओ आपण बघितला की काफचं मॅनेजमेंट कसं करायचं, डिवर्मिंग शेड्यूल कसा फॉलो करायचा. तर आज मी मागच्या व्हिडिओप्रमाणे म्हणलेलो की कसं एक वेटचा प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांना असेल की पाच किलोला एक एम एल असं कसं कॅल्क्युलेशन वगैरे करायचे. तर नक्कीच तुम्ही वेट मेजरिंग टेप तुमच्या शेजारच्या जे मेडिकल असेल तिथं रिक्वायरमेंटनुसार मागणी करून ते मागून मागून घेऊ शकतात. किंवा मी मागच्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला राणे मॅडमचा, तर त्या त्या व्हिडिओमधून तुम्ही ते ऑर्डर करू शकाल. तर नक्कीच तुम्ही त्या गोष्टी करा आणि वेट शिवाय डिवॉर्मिंग हे करू नका. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे की एक ॲप्रॉक्स त्या कारवडीचं वेटनुसार किती एम एल दिलं पाहिजे त्या त्या वयात. तर चला व्हिडिओ सुरू करू लवकरच. तर जे पहिलं वेट आहे म्हणजे पेपराझिनच्या वेळेस, तर ते मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की दहा एम एल दिलं पाहिजे दहाव्या दिवशी पहिला डोस दहा एम एलचा. आणि दुसऱ्या दिवशीचा जो अल अल्बेंडाझॉल आहे की ते जर कारवड म्हणजे एक महिन्याची झाल्यावर अल्बेंडाझॉल द्यायचं आहे, तर ते अल्बेंडाझॉल तुम्ही पंधरा एम एल देऊ शकतात, जास्तीत जास्त पंधरा एम एलच. त्याच्यावरती वेटनुसार मग तुम्ही मेजर करून घेऊ शकता जर कारवडीचं जास्त वजन असेल तर. आणि अल्बेंडाझॉल हे नंतरचं जे आपलं डिवर्मर आहे तेही तुम्ही एक महिना म्हणजे दोन महिन्याची कारवड झाल्यावर अप्रॉक्स शंभरच्या आसपास वजन येतं, एक सॉरी the एक महिन्याच्या आसपास जे आपलं वेट असतात. तर तर शंभर किलो जर वजन असेल तर एक वीस एम एल औषध दिलं पाहिजे. आणि जर दो दोनशे किलो वजन असेल तर नक्कीच तुम्ही चाळीस एम एल औषध इतकं देऊ शकतात. आणि जर तीनशे एम एल असेल तर साठ म्हणजे सॉरी तीनशे किलो वजन असेल तर साठ एम एल औषध दिलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासोबतच तुम्ही गायींना एक लिव्हर टॉनिक येतं ब्रुटॉन म्हणून विरबॅक कंपनीचं, तर नक्कीच अजूनही तुमच्याकडं म्हणजे जे जवळच्या मेडिकलमध्ये जर दुसरंही उपलब्ध असेल तर नक्कीच तेही वापरू शकतात, काही हरकत नाही. पण ब्रुटॉनचाही चांगला रिझल्ट आहे, माझ्या गोट्यात पण तेच वापरतो मी. तर नक्कीच तुम्ही कारवडीला त्या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकचा वापर करा, जेणेकरून त्या डिवर्मिंगचा फायदा अजूनही चांगला भेटेल. आणि डिवर्मिंग आणि लिव्हर टॉनिक हे नक्कीच फॉलो करत जा, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे डेअरी फार्मिंगमध्ये आणि कालवड संगोपनमध्ये यांचा खूप मोठा रोल आहे. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, जो की असेल काफचं जे फीडिंग मॅनेजमेंट आहे, म्हणजेच त्याचा चारा संगोपन आणि त्याचं फीड संगोपन, म्हणजे त्याचं खाद्याचं कसं संगोपन करायचं आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी त्याबद्दल बघूयात. तर चला, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या व्हिडिओत लवकरच भेटू आपण एक ना आपला जो टॉपिक घेऊन. तर नक्कीच जास्तीत जास्त सपोर्ट करा प्लीज, एवढंच म्हणेल. धन्यवाद.